नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ ना क्लिनिकवरून घरी आल्यानंतर सुरू केलाय. दिवसभराच्या धावपळीनंतर घरी आले आणि सगळ्यात जास्त बेस्ट पार्ट म्हणजे असतो एक गरमागरम चहा. त्यानंतर फ्रेश होऊन लगेच स्वयंपाकाला लागले. आज ना खारं वांग बनवायचं होतं, तर ती रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करते. तेल गरम करून मोहरीची फोडणी करायची, हिंग घालायचं, त्यामध्ये थोडेसे काळे मिरे आणि लवंग घालायची, त्यानंतर हिरवी मिरची घालायची आणि मग त्यामध्ये हिरवं वाटण घालायचं. आलं, लसूण, कोथिंबीर, भाजलेले शेंगदाणे आणि खोबरं असं वाटण बनवून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर ना वांगी कट करून घ्यायची. वांगी कट करताना चांगली चेक करून घ्यायची. बऱ्याच वेळा त्यामध्ये ना थोडी का होईना कधी कधी आळी निघते, त्यामुळे चांगली चेक करून घ्यायची. त्यानंतर ते तेल सुटलेल्या मसाल्यामध्ये घालायची, वरून मीठ घालायचं आणि गरम पाणी घालायचं. वांगी चांगली शिजू द्यायची आहेत. आणि त्यानंतर मी पटकन चपात्या पण करून घेतल्या, तोपर्यंत मस्त अशी भाजी तयार झालेली होती. आणि त्यानंतरचा हा होता माझा मी टाईम. थोडंसं काही सेल्फ केअर, स्किन केअर करायचं होतं आणि हे सगळं करायला मला वेळ किती वाजताचा मिळाला तेही तुम्हाला दाखवते. रात्रीचे 9:30 वाजले होते. बस, तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.